आज आपण एकदम मस्त चमचमीत वांग्याची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर हे भरून वांगे केलेले नाही आहेत, मी डायरेक्ट बनवलेले आहेत. खूप मस्त झालेले आहेत. भातासोबत किंवा चपाती भाकरीसोबत तुम्ही हे खाऊ शकता. साध्या भातासोबत ही वांगी खूप मस्त लागतात. अगदी चमचमीत झालेली आहेत, चवीला खूप छान झालेले आहेत. एकदम सोपी पद्धत आहे आणि चव तुम्हाला नक्कीच लग्नाच्या पंक्तीमध्ये बसल्यासारखी भेटणार आहे. तर वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी काही वांगे घेतलेले आहेत मी. आता हे आपल्याला चिरून घ्यायचे आहेत. छोट्या साईजचे वांगे असतील तरी चालतील. इथे मी मस्त काटेरी गावरान वांगे घेतलेले आहेत. वांगे चिरून घ्यायचे, त्यानंतर पाण्यामध्ये बुडवून ठेवायचे आहेत. वांगे शक्यतो भाजी बनवायच्या अगोदरच चिरून घ्या, कारण हे चिरल्यानंतर थोडेसे काळे पडण्याची शक्यता असते. तर सर्व वांगे मी चिरून घेतलेले आहेत आणि अशा प्रकारे पाण्यामध्ये बुडवून ठेवायचे आहेत. आता या ठिकाणी आपण वाटण काढलेलं आहे. तर भरपूर सारा लसूण घेतला आहे, आलं, तीन हिरव्या मिरच्या घेतल्यात, कोथिंबीर आणि सुक्कं खोबरं घेतलेलं आहे. हे सगळं मिक्सरला एकदम बारीक वाटून घ्यायचे आणि थोडंसं पाणी घालायचे. वाटताना पाणी घालून वाटलं की छान बारीक होतं. आता फोडणीसाठी तेल गरम करून घेऊयात. तर ह्या भाजीला तुम्ही तेल थोडंसं कमी जास्त वापरू शकता आवडीप्रमाणे, कारण ही भाजी भातासोबत आपण खातोय. मस्त थोडीशी चमचमीत जर बनवायची असेल तर थोडं तेल एक्स्ट्रा घाला. आता ह्यात काही खडे मसाले घातलेले आहेत, खूप जास्त नाही, फक्त एक हिरवी वेलची, त्याचबरोबर एक मसाला वेलची, छोटासा दालचिनीचा तुकडा आणि तीन लवंग आहेत. तर हे मसाले थोडे परतले की लगेच ह्यात मोहरी जिरं घालायचं आणि जिरं मोहरी फुललं की लगेच एक चिरलेला कांदा घालायचा आहे. आता हे छानपैकी आपण परतवून घेऊयात. कांदा चांगला परतला की ह्यात आपल्याला वाटण करून घेतलेलं आहे ते घालायचे. आलं, लसूण, खोबरं आणि कोथिंबीरीचं वाटण आहे. वाटण घातल्यानंतर एक मिनिटभर चांगलं परतवून घ्यायचे. या भाजीमध्ये तुम्ही टोमॅटोची प्युरी घालू शकता किंवा मग असा चिरलेला टोमॅटो पण घालू शकता. इथे मी एकच टोमॅटो वापरलाय आणि चिरून घेतलेला आहे. जर तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये ही भाजी बनवायची असेल तर टोमॅटोची प्युरी करून घाला. टोमॅटोवरती एक दोन चिमूट फक्त मीठ घातले, हे लवकर सॉफ्ट व्हावं किंवा लवकर शिजावं म्हणून. टोमॅटो घातल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्यात आपल्याला मसाले घालायचे आहेत. टोमॅटोचा थोडासा ओलसरपणा असतो, त्याच वेळेस मसाले जर घातले तर टोमॅटोसोबत मसाले चांगले परतले जातात आणि अजिबात करपत नाही. हळद घातलेली आहे, लाल तिखट घातले, त्याचबरोबर धने पावडर घालायची आहे आणि घरगुती मसाला जो आहे तो घातला आहे. तर आपण वाटणात तीन हिरव्या मिरच्यासुद्धा घातलेल्या आहेत, त्या अंदाजाने मसाले घालायचे आहेत. मसाले घातल्यानंतर चांगलं परतवून घ्यायचे. कुठलेही एक्स्ट्रा मसाले मी घातलेले नाही आहेत, फक्त लाल तिखट, घरगुती काळा मसाला आणि धने पावडर घातलेले आहे. मसाले मिक्स केल्यानंतर आता हे चांगलं वाफ देऊन घ्यायचं आहे एक दोन मिनटं फक्त, म्हणजे मग मसाल्यांचा वाफ मसाल्यांचा छान वास ह्या फोडणीमध्ये मुरतो आणि खमंग अशी फोडणी तयार होते. झाकण ठेवून एक दोन मिनटं हे चांगलं सगळं शिजवून घेतलेला आहे मसाला. आता ह्यात आपल्याला वांगे घालायचे आहेत. वांगे घातल्यानंतर सुद्धा लगेच पाणी घालायचं नाही आहे, सर्व वांगे घालून घ्यायची आणि चांगलं हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपण मसाला जो आहे तो वांग्यामध्ये अजिबात कोणताही भरलेला नाही आहे. वांगे शिजायला टाकेपर्यंत पाण्यामध्येच बुडवून ठेवायचे, म्हणजे मग काळे पडत नाही. ह्यात एक छोटी वाटीभर भाजलेल्या शेंगदाण्याचं एकदम बारीक कूट करून घेतले आणि ते सुद्धा टाकलेलं आहे. आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे. आता ह्यात चवीपुरतं मीठ घालूयात. तर आपण एक दोन चिमूट फक्त फोडणीमध्ये मीठ घातलं होतं. मीठ जर तुम्ही फोडणीमध्ये आधीच सगळं घातलेलं असेल तर इथे मीठ घालायची गरज नाही. मीठ घातल्यानंतर एकदम मिक्स करून घेतलं. आता यावर आपल्याला झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनटं वाफ द्यायची आहे. मीठ घातल्यामुळे थोडंसं पाणी सुटतं आणि मसाला अजिबात करपत नाही. गॅस एकदम लो ठेवायचा आहे. एक दोन तीन मिनिट ह्याला आपल्याला वाफ देऊन झालेली आहे. आता ह्यात आपल्याला पाणी घालायचं आहे. जर जे वाटणाचं थोडंसं पाणी होतं ते मी घातले, त्यानंतर एक्स्ट्रा पाणी घालायचे. आता तुम्हाला ह्याचं थिकनेस किती ठेवायचं आहे त्या अंदाजाने पाणी घाला. वांगी शिजण्यासाठी आपल्याला थोडंसं पाणी लागणारच आहे. इथे मी फक्त एक ग्लासभर पाणी वापरलेलं आहे. पाणी घातल्यानंतर वरून थोडासा गरम मसाला देखील घातलेला आहे. ह्याने मस्त फ्लेवर येतो. कोणतीही भाजी करताना शेवटी गरम मसाला घालायचा, म्हणजे मग ह्याचा वास छान राहतो भाजीमध्ये. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं. इथे मिक्स करत असताना वांगे अगोदर थोडेसे सॉफ्ट झालेले आहेत. हा मसाला सगळा वांग्यामध्ये छान मुरतो. ह्याला उकळी आली की झाकण ठेवून आपल्याला हे एक दहा ते बारा मिनटं शिजवून घ्यायचे आणि अगदी वेळ असेल तर एकदम लो गॅस करून हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला जास्त वेळ नसेल ही भाजी बनवण्यासाठी तर काय करायचे, वांगे पाण्यामधून काढून पुसून घ्यायचे आणि मस्त तेलामध्ये तळून घ्यायचे आहे. तळल्यानंतर चांगले मऊ होतात आणि मग तयार मसाल्यामध्ये घालायचे, म्हणजे मग भाजी लवकर शिजली जाते. आता हे वांगं छान शिजले, जवळजवळ एक बारा मिनटं मी हे लो गॅसवरती पूर्णपणे शिजवून घेतले. मस्त तरी आलेली आहे, रंग छान आलाय बघा आणि चवीला सुद्धा खूप मस्त झाले. तर साध्या भातासोबत ही Vangyachi bhaji खूप छान लागते. वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. गॅस बंद केलेला आहे. मस्त चमचमीत अशी ही Vangyachi bhaji तयार आहे. दुपारच्या जेवणामध्ये उन्हाळ्यात मस्त भाकरीसोबत किंवा भातासोबत खाण्यासाठी अशी भाजी बनवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अशाच रेसिपीज पाहण्यासाठी कमेंटसुद्धा करत राहा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.